विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. मावळ लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे निवडून येतील असा विश्वास ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी व्यक्त केलाय. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत हे शिवालय कार्यालयात बोलत होते. आपल्या हक्काचा माणूस संसदेत आपण पाठवू असा निर्धार शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. त्यावेळेला अनेक शिवसैनिक आणि शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मावळ लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे लाडके आणि त्यांना भावी बोलायचे आता थोडे दिवस पण 1.5 महिन्यात राहिला पण त्यांना खासदार असंच बोलतो, ते आमचे संजोग भाऊ वाघेरे, त्यांच्याबरोबर रायगड जिल्हा संघटिका सुवर्णताई जोशी, ज्यांचं मार्गदर्शन मला जेव्हापासून नगरसेवक होतो तेव्हापासून पण लागत होतं आणि नंतर पदाधिकारी झालो तेव्हा पण लागलं, असे आमचे दोन्ही मार्गदर्शक ज्यांनी पक्ष कसा असावा, संघटना कशी असावी, संघटनेत काम कसं करावं यांचं मार्गदर्शन तुम्हा आपल्या सगळ्यांना दिलं, असे दोन्ही माझे मार्गदर्शक तालुका प्रमुख उत्तम शेठ कोलंबे, एकनाथ दादा पिंगळे, सर्वांचं आपलं एक लाडकं डॅशिंग नेतृत्व, सगळ्यांचा घरातला माणूस ज्याला आपण बोलतो असे बाबूदादा घारे, करुणाताई बडेकर पहिला तालुका प्रमुख, सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्वांचे या ठिकाणी नाव घेत नाही, कोणाचं नाव राहिलं तर परत त्यांना पण राग येईल, त्यामुळे सगळ्यांचीच माफी मागतो सर्वच व्यासपीठ. आणि ज्यांनी पहिल्या दिवसापासून त्या आजपर्यंत आणि उद्या या लोकसभेवर आणि विधानसभेवर भगवा फडकेल तिथपर्यंत माझ्यासोबत माझ्या खांद्याला खांदा लावून जे काम करतात, माझ्या समोर असलेले सर्व निष्ठावंत शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी. धक्का आल्यामुळे जरा आता बरं वाटलं, नाही तर सगळ्यांना असं वाटत होतं की एकदा कधी मिटिंग संपते. तर या ठिकाणी भाऊ मार्गदर्शन तुमचं, तुमची ओळख करण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा तालुक्यात आलात, तर संपूर्ण तालुक्याच्या वतीने पहिले आपण उत्तम शेठ हे झाल्यानंतर सगळ्यांच्या वतीने एक सत्कार आपण या ठिकाणी करूया भाऊचा. पण भाऊ, 1 ते 1.5 महिन्यापूर्वी आपण प्रवेश केला आणि जसे का वरती मावळामध्ये मावळ असेल, पिंपरी चिंचवड असेल या भागात फिरत होतात, तसेच कर्जत असेल, खालापूर असेल, पनवेल असेल, उरण असेल या भागात फिरायला लागलात. आणि फार कमी वेळातच संजोग भाऊ म्हणजे आपल्यातले कोणतरी आहेत, आपल्या घरातला कोणतरी माणूस आहे असं वाटू लागले. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. पण मी माझ्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना एक थोडी विनंती करणार आहे की आपल्याकडे 1 ते सव्वा महिना, 1.5 महिना आहे आणि 6 विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या उमेदवारांना फिरायचं आहे. त्यामुळे उमेदवार किती ठिकाणी येतील, तिथे फिरतील, त्यापेक्षा माझ्या ग्रामपंचायतमध्ये, माझ्या वाडीवरती, माझ्या वस्तीवरती, माझ्या नगरपालिका हद्दीमध्ये, माझ्या सोसायटीमध्ये, माझ्या गावामध्ये संजोग वाघेरे उमेदवार नसून मी संजोग वाघेरे म्हणून आहे आणि मी उमेदवारीला उभा आहे आणि हे करून आपल्या सगळ्यांना प्रचार करायचा आहे. त्यावेळीच आपण आपला संजोग भाऊंना जे दिलेला आपण शब्द असेल, आपल्या सगळ्यांच्या वतीने जो शब्द देईल तो मी या ठिकाणी पुरा करू शकतो. नितीन सावंत एकटा कोण नाही, तुम्ही सर्वजण आहात म्हणून नितीन सावंत या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने या मतदारसंघामध्ये काम करू शकला. सगळ्यांच्या मदतीने आपण गाववाडी वस्ती पोचलो आणि या सर्वांच्या मदतीने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजोग भाऊ वाघेरे यांना आपण लोकसभेवर पाठवणार आहे. संजोग भाऊ वाघेरे नेहमी जिथे जे भेटतात, जिथे जिथे आम्ही भेटतो, जिथे जिथे मीटिंग मध्ये बोलतात, त्या ठिकाणी ते एवढंच सांगतात की पिंपरी असो, चिंचवड असो, मावळ असो, या तिन्ही ठिकाणी मी 2.5 लाखाच्या पुढचा लीड घेऊन या ठिकाणी येईल. जर भाऊ तुम्ही 2.5 लाखाच्या लीडने आलात तर तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, तुम्ही असे पण खासदार होणारच आहेत, पण कर्जत खालापूर मतदारसंघातून तुम्हाला आज या सर्वात माझ्या सहकार्याच्या वतीने निष्ठेवर शब्द देतो की एक साईडला महायुती आहे आणि एक साईडला महाविकास आघाडी आहे. आपल्याबरोबर महाविकास आघाडी सगळे सदस्य आहेत, शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण इथे यजमान आहेत असं उत्तम साहेबांनी शेट्टी सांगितलं, ते एकदम बरोबर आहे की शेवटी आपण यजमान आहेत, पण आपण आपल्या बरोबर शेका पक्ष असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी ओरिजिनल असेल, काँग्रेस असेल, आपल्या कर्जत तालुक्यात आप कमी आहे, खोपोली तालुका, खोपोली शहर त्या साईडला आप आहे, इंदिरा काँग्रेस असेल, अजून वंचितची भूमिका अजून स्पष्ट झाली, वंचितचे पण कार्यकर्ते जे जरी तिकडे नसतील पण त्यांनी वंचितचे सगळ्याच कार्यकर्त्यांनी आपल्याला याच ऑफिसमध्ये शब्द दिला की आम्ही सर्वच तुमच्या बरोबर आहोत. तर आपल्या सगळ्यांना महाविकास आघाडीच्या सगळेच आपल्या छोट्या सगळे जेवढे घटक असतील त्यांना घेऊन आपल्या गावात, आपल्या वाडी वस्तीमध्ये आपल्यामध्ये काही छोटे मोठे मतभेद असतात, काही असतील तर त्या सगळं विसरून आपल्या सर्वांना एकच ठरवायचं आहे की संजोग वाघेरे म्हणजे मी उमेदवार आहे, संजोग वाघेरे फक्त जरी उमेदवार असतील तर मी स्वतः उमेदवार आहे आणि माझ्या गावामध्ये, माझ्या बूथवरती, माझ्या ग्रामपंचायत मी सर्वात जास्त लीड कधी कसा घेऊ शकतो, त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करूया. अजून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा संघटक आहेत भाऊ, या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील. पण आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण भाऊंना शब्द द्यायचा ना, भाऊ तुम्हाला सगळ्यांसाठी शब्द देतो आणि दुसरा शब्द देत नाही. जेव्हा शब्द देतो तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असा पक्ष आहे की जो शब्द देतो तो प्रामाणिकपणे पाळतो. आणि माझे दोन्ही तालुका प्रमुख हे असे पैलवान आहेत की ज्यांनी आज 30-30, 40-40 वर्ष या पक्षाचा पद चांगल्या प्रकारे तालुका प्रमुख काम केलेलं आहे. तर आम्ही सगळेच पदाधिकारी भाऊ तुम्हाला शब्द देतो, तो तुम्ही 2.5 लाखांनी वरनं येणारच आहात, पण आमच्याकडून तुम्हाला जास्तीत जास्त आघाडी कशी भेटेल हे महाविकास आघाडीतले सगळेच घटक पक्ष म्हणून आम्ही काम करू. आणि जेव्हा तुम्ही मावळचे खासदार व्हाल तेव्हा आम्ही पत्रकार लोक वगैरे सगळे या ठिकाणी पत्रकार आहेत, त्यांचं आपण नाव घेतलं नाही, त्या पत्रकारांचं पण सगळे मनापासून स्वागत करतो. ज्यांची निवड झाली त्यांचं पण या ठिकाणी नियुक्ती झाली त्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे कृष्णा जाधव यांनी आताच आपल्यात प्रवेश केला त्या कृष्णाला पण मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. विनोद पांडेला या ठिकाणी शुभेच्छा देतो. विनोद पांडे 2-3 दिवस कृष्णाच्या पाठी लागून, तर कृष्णा असा कार्यकर्ता आहे भाऊ की सरकारी दवाखाना असेल या परिसर असो, कारण शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी गोरगरिबांचे काही काम असेल तर कृष्णा हा रात्रंदिवस झटणारा कार्यकर्ता असा आहे. तर कृष्णा तुला शिवसेना उद्धव बाळासाहेब कुटुंबामध्ये मनापासून या ठिकाणी तुझंही स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.